नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव हिंगणा या ठिकाणी आज 4000 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव आहे सविस्तर चर्चा करूया. आजचा टोमॅटो बाजारभाव गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढउतार झालेली आहे. 20 रुपयापासून 40 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे हिंगणा या ठिकाणी 4000 रुपये आहे. तसेच नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, त्याचबरोबर नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर या सर्व ठिकाणचा, सोलापूर, सातारा, सांगली सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. सध्या बघा टोमॅटोचा सीझन चालू झालेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली आहे. महत्त्वाचे जे शहर आहे नाशिक असेल, अहिल्यानगर, हे 2 ते 3 शहरामध्ये टोमॅटो मोठ्या प्रमाणात घेतलेले असतात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं महत्त्वाचं पीक म्हणून टोमॅटोकडे बघितलं जातं. खर्चाचा विचार जर केला तर टोमॅटो बाजारभाव अजूनही कमी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सोलापूरमध्ये 457 क्विंटल अवकाळी आहे. बाजारभाव जो आहे 1500 ते 2200 रुपये प्रति क्विंटल आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी दर जो आहे 15 ते 22 रुपये सोलापूर या ठिकाणी. पनवेल 745 क्विंटल अवकाळी, 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये. सरासरी दर जो आहे पनवेलचा 25 ते 30 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर चंद्रपूर 703 क्विंटल अवकाळी, 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे चंद्रपूरमध्ये 15 ते 20 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर 284 क्विंटल अवकाळी, 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे कोल्हापूरमध्ये 5 रुपये ते 20 रुपये. त्यानंतर नागपूर 600 क्विंटल अवकाळी, 3000 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे नागपूरमध्ये 30 ते 32 रुपये आहे. हिंगणा 57 क्विंटल अवकाळी, 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणा शहरामध्ये. सरासरी दर जो आहे हिंगणामध्ये 30 ते 40 रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारामध्ये हिंगणाचा समावेश होता असतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 2000, छत्रपती संभाजीनगर 1500, चंद्रपूर 2000, पाटण 1450, खेड 1800, श्रीरामपूर 2000, सातारा 1500, राहता 2000, पंढरपूर 1700, कळमेश्वर 2500, रामटेक 3200, अकलूज 1600, पुणे 1500, पुणे पिंपरी 2000, नागपूर 3000, वाई 1500, मंगळवेढा 1800, कामठी 2500, हिंगणा 4000, बारामती जळोची 1000, पनवेल 3000, रत्नागिरी 1600, सोलापूर 2200, नागपूर 3500 रुपये प्रति क्विंटल. अशा पद्धतीने आजचा बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.